नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव जबरदस्त तोंडावर पडले आहेत. काय दिवाळीच्या द तोंडावर जे आहे किंवा ल गणपतीच्या तोंडावर जे आहे सोन्याचे भाव आपल्याला इतक्या कमी पाहायला भेटणार आहेत का, की ज्याच्यामध्ये सामान्य माणसाला सोनं विकत घेता येतं. मी लाग ल लगातार चार पाच दिवस झालं मागच्या पाहत आहे, सोन्याचे भाव रोज तोंडावर पडत आहेत. सोनं रोज जे आहे उच्चांकापेक्षा खाली येत आहे. आजही सोनं उच्चांकापेक्षा तीन ते चार हजारानं खाली आलेलं आपल्याला पाहायला भेटतं. आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव मी तुम्हाला सांगणारच आहे. मात्र नेमकं हे प्रकरण काय आहे, कशामुळे भाव उतरत आहेत, या सगळ्या गोष्टीचा आढावासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून सामान्य माणसाला सोनं विकत घ्यायची एक संधी जी आहे प्राप्त होऊ शकते. आणि सोनं कधीपर्यंत वाढतं, कधीपर्यंत उतरतं, हेही आपल्याला आपल्या चॅनलच्या मार्फतमध्ये समजून जातं. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, सोनं मागील काही दिवसात कन्सोलिडेट पिरियडमध्ये होतं, जे एकाच रेंजमध्ये खेळत होतं. मात्र याला कुठं ना कुठं तरी अंत असतोच. एका ठिकाणी खेळल्यानंतर एक तर सोनं खाली येऊन उतरतं, नाहीतर वरी जाऊन फुटतं. सोनं वरी गेलं, ऑब्व्हियसली सोनं फुटलं फुटलं आणि सोन्याचा जो उच्चांक होता प्रिव्हियस एक लाख दोन हजार, ते तोडून सोनं एक लाख तीन हजार पाचशेवर गेलं. आता सोन्याचा नवीन उच्चांक तयार झाला एक लाख तीन हजार पाचशे, जेणेकरून गरिबांना हे सोनं विकत घेणं फार स्वप्न वाटत होतं. मात्र असं काय होणार होतं की सोन्याचे भाव जे आहेत एक लाख वीस हजारला टेकणार होते, तर त्याचं कारणही तसंच होतं. मित्रांनो, मधल्या काळात सोन्यामध्ये आपल्याला माहीत आहे जागतिक बाजारपेठेत काय काय हालचाली घडत होत्या. प्रत्येक देशाचं दुसऱ्या देशासोबत संबंध खराब होत होते आणि यावेळेस मात्र सेफ हँड म्हणून सोन्याचा वापर जे आहे नागरिक करतात. नागरिकांना कुठे स्थलांतरित करायचं झालं, एखाद्या देशातली परिस्थिती हाताबाहेर गेली तर मात्र काय तर सोनं साथ देतं आणि सोनं जे आहे सेफ हँड म्हणून वापरण्यात येतं. मग याच प- अनुषंगाने नागरिक जे आहे सोन्याला डिमांड म्हणून पाहत होते. सोनं म्हणजे छोटं मोठं चलन असं समजा की कोणत्याही देशात जाऊन आपल्याला ते अ, तिथे मोडता येतं, जेणेकरून आपली उपजीविका साधता येते. आणि मग सोन्याच्या व्यापारात जे आहे सोन्यामध्ये जे आहे मागणी वाढली. मागणी वाढल्यानंतर मग आता सोन्याला आलं डिमांड. सोन्याला डिमांड आल्यानंतर मात्र सोनं जे आहे आपल्याला पाहायला भेटतं उच्चांक क्रॉस करून गेलं. आता आपल्याला मागच्या महिन्यात मी चांदीचे भाव सांगत होतो. चांदीचे भाव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव हजारवर होते. मात्र जर सध्याचे तुम्ही चांदीचे भाव बघताल तर एक लाख अठरा ते एकोणीस हजारापर्यंत चांदी पळाली. यावरून तुमच्या डोळ्याला लक्षात येईल की सोनं आणि चांदी कशा पद्धतीने वाढणार आहेत. मग सोन्यामधले जे फरक होता तोही वीस हजाराचा किंवा जास्तच व्हायला पाहिजे, कारण चांदी तरी किलोमध्ये वाढते, सोनं तर तोळ्यामध्ये वाढतं. आणि असंच झालं, सोन्याचा उच्चांक जे आहे कटला, सोन्याचा नवीन उच्चांक स्थापन झाला एक लाख तीन हजार पाचशे. आणि यानंतर मात्र सगळ्यांना चिंता आणि भीती होती की सोनं जे आहे आता कुठे एक लाख वीस हजाराच्या जवळपास जाऊन थांबेल. मात्र असं न होता मागच्या पाच ते सहा दिवसात रोज सोनं तोंडावर पडताना दिसतं. आता बघूया आज सोन्याचे ताजे भाव कितीने तोंडावर पडले आणि आज मार्केटमध्ये सराफा बाजारमध्ये सोनं काय भावानं विकल्या जात आहे, जेणेकरून आपल्याला सोनं विकत घ्यायला वगैरे संधी भेटू शकते. बघा, सुरुवात करूया अठरा कॅरेटपासून. अठरा कॅरेट वजनाच्या सोन्याचा आजचा भाव बघा, आज जे आहे सात हजार पाचशे अकरा रुपये एक ग्राम वजनाचा भाव आहे. म्हणजेच काय तर कालच्यापेक्षा जवळपास आपल्याला उच्चांकापेक्षाच बघायला गेलं तर जवळपास शंभर ते दीडशे रुपयाचा फरक पडतो. यानंतर मात्र आठ ग्राम वजनाचा भाव बघा, साठ हजार अठ्ठ्याऐंशी रुपये आहे आजचा. म्हणजेच उच्चांकापेक्षा इथे सुद्धा दीड ते दोन हजार रुपयांनी सोनं स्वस्त पाहायला भेटतं. यानंतर मात्र अठरा कॅरेटच दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं आजचा भाव पंच्याहत्तर हजार एकशे दहा आहे. आपल्याला माहिती याचा उच्चांक एकोणऐंशी हजारापर्यंत गेलता. म्हणजेच काय तर उच्चांकापेक्षा आज जवळपास चार एक हजारांनी सोनं स्वस्त आहे. बघा, बावीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव बघा महाराष्ट्रातले. वजन एक ग्राम नऊ हजार एकशे ऐंशी रुपये आहे. बघा, याचा उच्चांक जवळपास शहाण्णव हजारापर्यंत गेलता. म्हणजेच काय तर नऊ हजार सहाशे पाचशे रुपयांनी जे आहे स्वस्त आहे एक ग्राम. आठ ग्राम वजनाचा बघा बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा त्र्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये आजचा भाव आहे. म्हणजेच काय तर उच्चांकापेक्षा इथे सुद्धा तीन एक हजार रुपयांनी सोनं उतरलं. आणि दहा ग्राम शुद्ध बावीस कॅरेट सोन्याचा भाव आहे एक्क्याण्णव हजार आठशे रुपये आजचा. जेणेकरून आपल्याला लक्ष देतं की जवळपास चार ते सव्वा चार हजार उच्चांकापेक्षा सोनं आज स्वस्त आहे. आता चोवीस कॅरेट सर्वांचं आवडतं आणि लाडकं शुद्ध सोनं बघूया. वजन एक ग्राम आजचा भाव आहे दहा हजार पंधरा रुपये. जेणेकरून आपल्याला माहीत आहे याचा उ-, नवीन उच्चांक एक लाख तीन हजार पाचशे आहे. म्हणजेच काय साडेतीनशे रुपयांनी जवळपास आज जे आहे स्वस्त आहे उच्चांकापेक्षा. यानंतर मात्र आठ ग्राम वजनाचा भाव जे आहे ऐंशी हजार एकशे वीस आहे. जेणेकरून आपल्याला लक्षात येतं की ऐंशी हजार एकशे वीस म्हणजे जवळपास उच्चांकापेक्षा सव्वा दोन किंवा अडीच हजार रुपयांनी जे आहे सोनं स्वस्त झालं आहे. आणि दहा ग्राम वजनाचा शुद्ध सोन्याचा आजचा भाव आहे एक लाख पन्नास म्हणजेच एक लाख एकशे पन्नास म्हणजेच जवळपास जे आहे सोन्या उच्चांकापेक्षा साडेतीन हजारांनी स्वस्त झालेलं आहे. मित्रांनो, आता सोनं जे आहे मागच्या असं एकदम स्वस्त नाही झालं तर मागच्या चार ते पाच दिवसामध्ये जे आहे सोनं पाचशे न हजार न पाचशे न हजार न उतरून जे आहे उच्चांकापेक्षा स्वस्त झालं. याचा अर्थ काय होतो की याचा अर्थ सरळ स्पष्ट आहे, सोनं उतरताना जे आहे टप्प्याटप्प्यानं उतरतं, किस्तमध्ये उतरतं, म्हणजेच काय पाचशे न हजार न, आणि वाढताना एकदम उच्चांक तोडून सोनं आठ आठ सात सात पाच पाच हजारानं जे आहे महाग होतं. आपल्या चॅनलला नियमित जे लोक जोडले आहेत त्यांना या गोष्टी पाठ आहेत आणि माहीतसुद्धा आहेत. मात्र जे नवीन आहेत त्यांना माहीत नसतील तर त्यांना सांगतो, सोन्याची चालत तशी असते, उतरताना पाचशे हजार रुपयांनी उतरतो आणि चढताना मात्र चार हजार तीन हजार रुपयांनी चढतो.
साधं चांदीच बघा, एका रात्रीतून चांदी एक लाख अठरा हजारवर गेली ती अठ्ठ्याण्णव हजाराची. मात्र मित्रांनो, सोनं आता थोडे दिवस का होईना कमी झालं म्हणजे काय, तर सामान्य माणसाला विकत घ्यायची एक छोटीशी संधी भेटू शकते. बघा, सोनं विकत कसं घ्यायचं, तर जवळपास आपल्याला माहीत आहे सोनं नव्याण्णव हजारापर्यंत आलं पाहिजे तर आपण विकत घेऊ, कारण जास्त दिवस इथे थांबणार नाही. त्याचा उच्चांक तोडून जे आहे म्हणजे येत्या दोन महिन्यातच सोनं जे आहे जाणार आहे दहा पंधरा हजारानं महाग. तर त्याच्यामुळे आजपासून जे आहे छोटी छोटी सेव्हिंग करायला सुरुवात करा. ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा आपल्याला गोल्ड घेता येतं आणि कॅश पद्धतीने घेता येते. मला मान्य आहे की आपल्याला लाखो रुपये जे आहे तर खर्चून सोनं विकत घ्यायला एकदम जमत नसतं. मात्र आपल्या फ्युचरच्या सेव्हिंगसाठी हजार हजार रुपयाचं सोनं विकत घेऊन आपण जे आहे सेव्हिंग करू शकतो, जेणेकरून आपल्या फ्युचरमध्ये जे आहे आपल्या लेकरांना, आपल्या बाळांना सोन्याचा काही ना काहीतरी दागिना भेटला पाहिजे. कारण आज सोनं मी तुम्हाला सांगत आहे, सोनं जवळपास आज एक लाख तीस हजारवर, एक लाख तीन हजारवर गेलं आणि याचाच भाव जर मागच्या वर्षी कंपेअर केला तर एका वर्षाखालीच याचा भाव बहात्तर हजार होता, तर दोन हजार एकोणीसची गोष्ट केली तर बत्तीस हजार होता. म्हणजे हे पाच वर्षात जे आहे सोनं तीन पट वाढलं. तर पुढच्या पाच वर्षात तुम्ही तीन लाखाचा सोन्याचा अपेक्षा करू शकता किंवा भाव ठरवू शकता. त्यामध्ये सुद्धा कोविड होतं, कोविड जर नसतं तर सोनं आणखीन वाढलं असतं. तर या गोष्टी ज्या आहेत त्या फॅक्टर करतात, म्हणून एकदम मोठी जी आहे सेव्हिंग होणार नाही, मान्य आहे मला. त्याच्यामुळे तुम्ही थोड्या थोड्या किस्तमध्ये सेव्हिंग करा, हजार रुपयाने, पाचशे रुपयाने, जसे आले तसे विकत घ्या. आणि जर तुम्हाला सोनाराकडे जावं वाटलं नाही तर ऑनलाईन पद्धतीने सोनं विकत घेणारे खूप ॲप आहेत, फोनपेला घेता येतं, बाकीच्या ॲपमध्ये पण घेता येतं. तर तिथंसुद्धा तुम्ही सेव्हिंग म्हणून सोन्याचा वापर करू शकता, जेणेकरून तुम्हाला चांगला रिटर्न, चांगला फायदा भेटेल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोन्याचे ताजे भाव. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.